रायगड जिल्ह्यातील माणगाव शहरात मनसेचे रायगड जिल्हाध्यक्ष देवेंद्र गायकवाड तसेच अजून तीन जणांविरोधात अॅट्रॉसिटी तसेच फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. देवेंद्र पांडुरंग गायकवाड, संजय बाळकृष्ण गायकवाड, मनोज सदानंद तेडगुरे, संदेश सुरेश कवडे यांनी वाघमारे गुळाचा चहाचे मालक तेजस वाघमारे यांची तीस लाखाहून अधिक रुपयाची फसवणूक तसेच जातीवाचक शिवीगाळ केल्याचे या तक्रारीत सांगण्यात आले आहे. जातीवाचक हिणवून शिवीगाळी करून जीवे ठार मारण्याची धमकी देखील दिल्याचे यात नमूद करण्यात आले आहे. पाहूया तेजस वाघमारे यांचे काय म्हणणे आहे.
मी तेजस वाघमारे. मी परवाच आ दहा तारखेला आपल्या माणगाव पोलीस स्टेशनमध्ये फसवणूक व अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला आहे. तरी आरोपी देवेंद्र गायकवाड, संजय गायकवाड, मनोज तेडगुरे व संदेश कवडे यांच्या विरोधात मी गुन्हा दाखल केलेला आहे. मी बऱ्याच वर्ष झाले माणगावमध्ये वाघमारे गुळाचा चहा या नावाने माझ्या स्वतःच्या फ्रँचायसीवर हॉटेल व्यवसाय करत आहे. तरी माझी त्यांची माणगावमध्ये आल्यापासून बऱ्याच वर्षाची ओळख होती व ते माझ्या हॉटेलमध्ये पण येऊन येत वारंवार येत होते. तरी त्यांच्याशी माझी मैत्रीचे संबंध झाले व त्यांनी आपला ॲडवायझरी व ट्रस्ट एंटरप्रायजेस अशा नावाच्या दोन कंपन्या रजिस्टर केल्या व त्यांनी मला सांगितले की आमच्या कंपनीमध्ये एवढे एवढे गुंत गुंतवणूक करा आणि आम्ही पर्सेंटेजनुसार नफा तुम्हाला देत जाईन. तर मी त्यांच्या स्कीमला मी बळी पडलो व मी माझ्याकडची स्वतःची सेविंग प्लस मी नातेवाईकाचे व भावांचे असे मिळून मी तिथे सदोतीस लाख रुपये गुंतवले व मला ते साठ टक्के पर्सेंटेज नुसार नफा देत होते. त्यांनी मला तीन ते चार महिने हा नफा दिलेला आहे आणि नंतरचा जो ॲग्रीमेंट संपत आल्यानंतर त्यांनी मला पैसे देणे बंद केले. मी नंतर त्यांना पैसे मागण्यास जात असताना त्यांनी ढकलाढकलीचे व खोटे आश्वासने देण्यास चालू केले व वेगवेगळ्या प्रकारचे ॲग्रीमेंट बनवून माझी वारंवार त्यांनी फसवणूक केलेली आहे. तरी मी त्यांना विचारण्यास गेल्यास व त्यांनी मला बोलवलेलं असताना मनसे ऑफिसमध्ये त्यांच्या की त्यांनी मला जातीवाचक शिवीगाळ करून अपमानित केला आहे व मला धक्क्याबुक्क्या व जीवे ठार मारण्याची धमकी दिलेली आहे. तरी माझी पोलीस प्रशासन व डी वाय एस पी सूर्यवंशी साहेब यांना यांना एवढीच विनंती आहे की मला न्याय द्यावा व आरोपींना कठोरात कठोर कारवाई, कायदेशीर कारवाई करावी ही माझी विनंती आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.